गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितलं. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त वैरणीचे नियोजन सांगितलं, फक्त पन्नास रुपयाची वैरण. कालचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला तर होतं आहे, काही अडचण नाही. पंचेचाळीस पन्नास रुपयाची वैरण मी तर चाळीस रुपयाचंच भागवतो. मी फक्त चाळीस किलो नेपियर टाकतो. माझ्याकडे अजून दशरथ गवत आलं नाही आहे, वाळलं मी वापरतच नाही. फक्त सोयाबीनचं कुटार असेल त्या सीझनमध्ये मी सोयाबीनचं कुटार वापरतो. जोपर्यंत सोयाबीनचं कुटार आहे तोपर्यंत ते मी वापरतो. ते संपलं की संपलं. कधीतरी तुरीचं मिळते थोडंफार, आमच्या भागात तुरी कमी असते, हार्वेस्टरनं काढतात, त्याच्यामुळे त्याचं कुटार मिळत नाही. हरभऱ्याचं मात्र मिळते, त्या सीझनला थोडं वापरायचं. एरवी नसेल तेव्हा नसेल. ओनली नेपियर प्लस दशरथ बस. पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास लय झालं. डोक्यावरून पाणी गेलं, पन्नास रुपयाची वैरण. हे स्वस्तातलं नियोजन झालं. आता खोराकाचं नियोजन सगळेजण वापरतात, अनेक कंपन्या आहेत, अनेक गोळ गोळीपेंड नाही वापरायची, मी वापरतच नाही. त्याच्यामुळे मी कोणाला कुठली तरी गोळीपेंड वापरायचा सल्ला देत पण नाही. मी काय करतो मग, हरभरा चुनी, गहू भुसा, राईस पॉलिश, तांदळाचं काय म्हणतो आपण त्याला, ते साळीची तांब, डिओशी, कशाची सोया डिओशी, आणि एक नवीन आदित्य गोल्ड नावाचे एक लातूरवाल्याचे एक आले, बाराशे रुपयाला एक पन्नास किलो असते, चोवीस रुपये किलो. ह्या बाकीच्याचे मिश्रण दोन किलो आणि ते अर्धा किलो दुभत्या चांगल्या गाईला, बाकीच्याला ते नुसतं दोन किलो. जास्त दूध दूध ताजी दूध आहे नव्वद दिवसाची, तिला ते आदित्य गोल्ड नावाचं देतोय वरून. आणि बाकीचं मग आपलं हे मिश्रण, मग कधी वाटाणा असते चुनी, कधी टरफल असते छिलका, कधी ते तुमचं म्हणजे जसं जसं ज्या सीझनला जे स्वस्त मिळतं आहे, तुरीच्या सीझनला तुरीचा काळणा स्वस्त मिळतो. दुधल आपल्या पशुखाद्यामध्ये दुधल चाळीस टक्के तरी असावं, म्हणजे काळण्यामधून आणि पिंडीमधून. मग ह्या वैरणी असल्यानंतर आपलं ह्या हे पशुखाद्य असल्यानंतर आपल्या गोळी पेंडीची गरज नाही. ह्याचं मिक्सचर तुम्ही तुमच्या तुमच्या डोक्याने, आपल्याकडे उपलब्धी जशी आहे, आपल्याकडे काय मिळतं आहे, नसेल तर शेवटी करडी पेंड.
कॉटन मिल, कॉटन पेन म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कॉटन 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 खली वापरायची नाही. त्याच्यामध्ये ते कापसाचे धागे असतात, सरकी पेंड, त्याच्यामुळे ते जनावरांच्या पोटामध्ये पचनाला वेगळ्या पद्धतीनं अपाय करते. म्हणून सरकी पेंड वापरूच नका. शुद्ध मक्खन अमुक तमुक नाही, करडी वापरा. शेंगदाणा महाग पडते. सगळ्यात बेस्ट अँड बेस्ट पेंड जर म्हणत असाल तर सोया डीओसी. आमच्या भिवेदारपच्या सोया प्लस या कारखान्यामध्ये तेहतीस चौतीस रुपयाने सोया डीओसी मिळते. मस्त आवडीने जनावरं खातात आणि अतिशय चांगले दूध देतात. शेंगदाणा पेंडीमध्ये बेचाळीस टक्के प्रोटीन आहे, सोया डीओसीमध्ये अठ्ठेचाळीस टक्के प्रोटीन आहे. शेंगदाणा पेंडीमध्ये कॅल्शियम फॉस्फरस अजिबात नाही, सोया डीओसीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस आहे. आणि सोया चौतीस, शेंगदाणा अडतीस. खर्च कमी, क्वालिटी चांगली. म्हणून सोया डीओसीला प्रथम प्राधान्य द्या. अर्धा किलो सोया डीओसी जो वापरल त्याच्या गाई बघा माझ्या कशी येते दुधाची, आणि स्वस्त आहे. सत्तर रुपयाची द्या. आणि गहू भुसा हे बाकीचे मिक्सर द्या दोन किलो चाळीस रुपयाचे, तीन रुपयाची मिनरल मिनरल पाच सात रुपयाची मिनरल अमुक तमुक आपण वापरतोच आहे. असं एका वेळेला एक पन्नास रुपयाचं पशुखाद्य द्या सरासरी दुभत्याला ते. आणि पुन्हा दुभतं दूध कमी झाल्यानंतर पुढे गेल्यानंतर मग कमी करायचं आहे, खुराक कमी, दूध कमी खुराक कमी, दूध चांगलं दूध खुराक ज्यादा. आणि जास्तीत जास्त वीस लिटरच्या गायला सकाळी अडीच आणि संध्याकाळी अडीच, पाचच किलो खुराक. ते एक लिटर दुधाला तीनशे ग्रॅम अमुक तमुक फॉर्म्युला हे शास्त्रज्ञाच्या खिशात राहू द्या म्हणावं, आम्हाला ते पैसे मिळत नाहीत. आम्ही वैरणीवर गाई सांभाळायच्या, हिरव्या वैरणीवर गाई सांभाळायच्या. मग याच्यामध्ये दोन टक्के मिनरल, मिनरलमध्ये डीओसी प्राधान्याने द्या. एक west eastern central western chemical company म्हणून एक ते वाघोलीला आहे, पुण्याला आहे. मी बरेच वेळा सांगतो, ते डीओसी देतात पासष्ट रुपये येऊन पडते आपल्याला, देतात ते पंचावन्न, पण आपल्याला यायला खर्चच लागतो जास्त. ते व्ही आर एल अमुक तमुक हे सगळं ट्रान्सपोर्ट आणि तिथून हमालीन आलेलं असते एक पोतं, त्याला टेम्पो घेऊन जायचं, तिथून दोन तीनशे रुपये ते ट्रान्सपोर्टपासून गावापर्यंत, त्याच्यामुळे पासष्ट रुपये ते पडतं. आणि दुसरं एक मी मिनरल वापरतो आहे त्या वेदांत कंपनीचं, एक ऐंशी रुपये पडतं आहे. बस सत्तर ऐंशी रुपये पंच्याहत्तर रुपये म्हणजे सात रुपयाचं मिनरल आपण रोज वापरावं.
आणि दोन टक्के मीठ पण वापरायचं त्या पशुखाद्यात. आणि कंपल्सरी चुन्याची निवळी एक कप सकाळी, एक कप संध्याकाळी त्या खुराकात द्यायचीच म्हणजे द्यायची. कॅल्शियमची कधी कमतरता होणार नाही, डीओसीमुळे फॉस्फरसची कमतरता होणार नाही. गाई रेग्युलर माझावर येतील, रेग्युलर लागू राहतील, मस्तपैकी दूध चालतंय. गाय रा माझावर येणे आणि भरून जाणे हा आपल्यातला फार महत्त्वाचा वीक पॉईंट आपला. गाई भरले पाहिजेत आणि त्यांनी दूध पण दिलं पाहिजे. आणि त्या फॉस्फरसनं डिवोशन दुधाचं सातत्य टिकून राहते. फॉस्फरसची गरज आहे. एक नंबरनं फॉस्फरस तुमच्या डीओसीमध्ये आहे, दोन नंबर डी सी पीमध्ये आहे. फॉस्फरसचा मो मोठा रोल आहे, समजून घ्या. आणि अशा पद्धतीचं पशुखाद्य, कमी खर्चाचं पशुखाद्य केल्यानंतर तुमचा ख गाईचा खर्च एकशे तीस रुपयाच्या पुढे जात नाही. दोनशे गोठ्याची एक दोनशे गाईचा गोठा मोडला, दुःख वाटलं.